बुलडाणा जिल्ह्यातून एटीएम पळवून आणणाऱ्या दोन चोरट्यांचा मौजपुरी पोलिसांनी आवळल्या मुसक्या. एटीएममध्ये होते 17,78,000 रुपये. रामनगर कारखान्यासमोर पोलिसांसोबत झटापट, तीन आरोपी पळाले. बुलडाणा जिल्ह्यातील संग्रामपूर शहरातील एसबीआय बँकेचे हायसंग कंपनीचे एटीएम मशीन 17,78,000 रोकडसह चोरट्यांनी आज पहाटे 3 वाजेच्या सुमारास अशोक लेलँड गाडीतून जालन्यातील रामनगर कारखाना येथे आणून हॉटेल लंकाच्या पाठीमागे एटीएम फोडत असल्याची माहिती मौजपुरी पोलिसांना मिळताच पोलीस उपनिरीक्षक नेटकेसह धाव घेतली असता त्या ठिकाणी पाच चोरटे दबा धरून बसल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांसोबत झटापट करून तिघेजण पळून गेले. तर दयालसिंग गुलजारसिंग टाक, राहणार टीव्ही सेंटर जालना आणि नरसिंग अथरसिंग बावरी, राहणार शिकलकरी मोहल्ला जालना या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून अर्धवट तुटलेली एटीएम मशीन आणि इतर साहित्य असा 5,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान एटीएममध्ये 17,78,000 रुपयांची रोकड आणि 2,20,000 रुपयांचे एटीएम असा 20 लाख रुपये चोरीला गेल्याचा गुन्हा तामगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यातील जेरबंद केलेल्या दयालसिंग टाक या आरोपीवर जालना, बुलढाणा, औरंगाबाद, बीड, जाफराबाद अशा विभिन्न पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे 18 गुन्हे दाखल आहेत. तर नरसिंग बावरी यावर अहमदनगरसह जालन्यात 4 गुन्हे दाखल आहेत.